आज आपण खव्याचे मोदक पाहणार आहोत. किती सुरेख असे हे खव्याचे मोदक होतात, तुम्ही पाहू शकताय. अगदी अप्रतिम असे हे खव्याचे मोदक म्हणजेच मावा मोदक. तर बनवूया. यासाठी मी अडीचशे ग्रॅम खवा घेतलेला आहे. तुम्ही पाहू शकता अगदी फ्रेश खवा आहे. तर त्यासाठी अगोदर आपण पिठी साखर बनवून घेणार आहोत. एक वाटी साखर घेतलेली आहे, त्यामध्ये तीन विलायच्या टाकलेल्या आहे बारीक करून घेण्यासाठी. पीठ आपल्याला याची पिठी साखर बनवून घ्यायची आहे. गॅसवर पॅन गरम करायला ठेवलेला, गॅस अगदी कमी आहे, त्यामध्ये आता ह्या खवा टाकायचा आहे. खवा आपल्याला अगदी असा म्हणजे फ्रेश असल्यामुळे खूप कडक वगैरे नाही आहे, त्यामुळे तसाच टाकलेला आहे. आणि आता आपण तो एकसारखा असा कमी गॅसवर हलवणार आहोत. तर पाहू शकता आता एकसारखा अगदी कमी गॅसवर आपण हा खवा आहे की नाही हलवायचा आहे. आपण गॅस आहे की नाही फुल करणारच नाही आहोत, एकसारखा असं पूर्ण एकजीव करून घेणार आहोत आता हा खवा. पाहू शकता अगदी एकसारखा लगेच होतो. खूप मस्त होतात खव्याचे मोदक आणि झटपट अगदी वीस मिनिटांमध्ये खव्याचे मोदक बनवून तयार होतात. पाहू शकता तर तुम्ही पाहू शकता आपला खवा किती अगदी असं पातळ होतो. आपण असा एक कमी गॅसवर म्हणजे परतल्याच्या नंतर सारखा हलवलेला आहे आपण. असंच आपण एक सात ते आठ मिनटं लागतं पहा आपल्याला असा पूर्ण खवा असा परतून घेण्यासाठी. तर पाहू शकताय तुम्ही अगदी जवळून किती मस्त असा परतलेला आहे. आता यामध्ये आपण इकडे लगेच पिठी साखर टाकणार आहोत. तर हे पहा, पिठी साखर टाकल्याच्या नंतर आपण म्हणजे पाणी सुटतं, थोडंसं पातळ होतं, तर त्यासाठीही आपल्याला सात मिनटं लागतात पूर्ण असं हे मिश्रण पूर्ण थोडंसं घट्ट होण्यासाठी. तर तेही मिश्रण इकडे आपण कमी गॅसवरच घट्ट करून घेणार आहोत. फुल गॅस करायचाच नाही आहे आपल्याला. जर आपण फुल गॅसवर जर केलं तर आपले जे मोदक बनवतो आपण ते जरासे असे कडक होतात, त्यामुळे आपल्याला हे कमी गॅसवरच करायचं आहे. तर पाहू शकता आणि एकसारखं हलवायचं आहे. ते पहा एकसारखं मी कसं हलवत आहे, अगदी मस्त. अगदी सात मिनिटांमध्ये आपलं हे मिश्रण थोडंसं असं घट्टसरपणा येतो, पाहू शकता तुम्ही. अगदी चांगलासा असा घट्टसरपणा आलेला आहे. आपण गणपती बाप्पासाठी अगदी झटपट तयार होणारे असे हे खव्याचे मोदक तर काही भागामध्ये याला मावा मोदकही म्हणतात, पण आमच्याकडे याला खव्याचेच मोदक म्हणतात. तर खूप झटपट होतात हे खव्याचे मोदक आणि खायला पण खूप छान लागतात मस्त असे. तर पाहू शकता मस्त असे आपलं हे म्हणजे तयार झालेलं आहे. आता मी इथे की नाही गॅस बंद केलेला आहे, पण आपला पॅन गरम असल्यामुळे मी थोड्या वेळ की नाही बंद केलं तरी आपण हे हलवायचं. हे पहा मी हलवून घेत आहे पॅन गरम असल्यामुळे. आणि हे पहा अगदी थोड्या वेळ हलवते. आता आपण हे मिश्रण एक नाही एका ताटामध्ये काढून घेणार आहोत थंड होण्यासाठी. हे थंड झाल्याच्या नंतर आपण मोदक बनवणार आहोत. तर पाहू शकता ताटामध्ये थोडंसं असं पसरवायचं. हे पहा पसर ठेवायचं थोडं, मग थंड होतं. हे पहा म्हणजे थोडंसं मिश्रण की नाही थंड झालेलं आहे, आपल्याला हाताने व्यवस्थित मिक्स करता येत आहे. तर हे थोडं एकजीव करून घेत आहे आणि आता आपण लगेच मोदक बनवणार आहोत. मस्त असं एकजीव केलं आहे आणि हे पहा पेढा येतो की नाही, आपलं पीठ परफेक्ट कसं झालं आहे ओळखायचं. हे पहा अगदी मस्त असं आपल्या मिश्रणाचा पेढा आलेला आहे, म्हणजे आपलं पीठ व्यवस्थित झालेलं आहे. आता इथं आपण लगेच मोदक बनवणार आहोत. तर हा मोदकाचा साचा आहे, तर या साच्याला की नाही थोडंसं आपण तूप लावून घ्यायचं आतमधून, म्हणजे आपले मोदक चिटकत नाहीत. असेही चिटकत नाहीत कारण आपला हा खवा आहे, पण तरीही तूप लावायचं. आता मी इथं थोडेसे बदामाचे काप लावत आहे. तुम्ही तुम्हाला आवडत असेल काजूचे लावू शकता, कोणतेही लावू शकता, तुम्हाला जे आवडत असेल ते. तर इथं मी बदामाचे लावलेले आहेत. हे पहा आता थोडं थोडं करून हे मिश्रण मी प्रत्येक तिन्ही पाकळ्यामध्ये बसवून घेत आहे. तर तिन्ही पाकळ्यामध्ये बसवल्यानंतर हे पहा आता हे प्रेस करणार आहे. असं अगदी मस्तपैकी प्रेस केलं की आपला मोदक खूप छान येतो. सगळीकडे असं हे मिश्रण बसवून घेतलेलं आहे. आता अगदी मस्त असं हे आपण असं प्रेस करणार. प्रेस केलेलं आहे, खालूनही सो थोडंसं असं दाबून घ्यायचं, म्हणजे मग आपला मोदक चांगला येतो, त्याला कळ्या छान पडतात. तर पाहू शकता चांगला असं दाबून घेतलेलं आहे. आता इथं हे पहा किती मस्त असा आपला हा मोदक निघालेला आहे. पाहू शकता पाकळ्या काढल्याच्या नंतर किती सुबक आणि सुंदर दिसत आहे, मस्त असा झालेला आहे. पहा दुसराही तुम्हाला एक मी मोदक काढून दाखवत आहे. तर हाही तुम्ही मोदक पाहू शकता किती मस्त असे आपले हे खव्याचे मोदक तयार होतात, अगदी अप्रतिम व झटपट असे मस्त असा हाही मोदक झालेला आहे, पाहू शकताय तुम्ही.
किती सुरेख असे आपले हे मोदक झालेला आहे झालेले आहेत. आणि आता हे राहिलेलेही मोदक मी सगळे बनवून घेतलेले आहेत. तुम्ही पाहू शकता किती सुंदर दिसत आहेत. मस्त असे हे आपले मोदक बनवून झालेले आहेत. तर मी आज हे खव्याचे मोदक बनवलेले तुम्हाला कसे वाटले हे नक्की कमेंटमध्ये सांगा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा.